21 जून या 3 दिवसामध्ये सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहेत, सगळीकडे सर्वदूर पडणार नाही, पण आज मात्र आज उद्या परवा या 3 दिवसात मात्र चांगल्या जोराच्या सरी येणार आहे. अर्ध्या घंटाचे येणार आहे, 20 मिनिटाचे येणार आहे, 10 मिनिटाचे येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला. पुणे जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, संभाजीनगर, नाशिक तर खूप, उत्तर महाराष्ट्र खूप पडणार, त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार, त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील, त्याच्यानंतर जालना देखील जोरात राहील, त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरात राहील, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील, हिंगोली जिल्ह्यात राहील, वाशिम जिल्ह्यात राहील, नांदेड जिल्ह्यात राहील, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील, धर्माबादकडे राहील, तेलंगणाकडून बी पडेल, त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील, अकोल्याकडे राहील, वर्ध्याकडे राहील, अकोटकडे राहील. म्हणजे सांगायचं तर हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या 3